ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत 17 मजली, साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख 17 मजली.
17 मजली? हो, 17 मजली. कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अमेनिटीजना सुसज्ज कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे 17 मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क 90118 90118.
ओळख 17 मजली.
आई जगदंबेचा गजर आणि जागर गेले 3 दिवस सर्वत्र आनंदाने आणि उत्साहाने सुरू आहे. आणि नवरात्रीच्या या पावन पर्वामध्ये आज तिसऱ्या माळेच्या शुभ दिवशी, शुभ समयी सातारच्या या ऐतिहासिक श्रीमंत छत्रपती शाहू उद्यान, अर्थात आपल्या सगळ्यांची जवळची गुरुवार बाग, या गुरुवार बागेमध्ये उपस्थित असलेले सातारा आणि जावली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्मान्य श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित आहेत. सर्वप्रथम महाराज साहेबांचं आपण टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करूया.
हा कार्यक्रम ज्यांच्या संकल्पनेतून आणि संयोजनातून या ठिकाणी साकारला जातोय त्या शाहूनगरीच्या कर्तृत्वान आणि कार्यक्षम महिला नगरसेविका आशा पंडित मॅडम, त्यांचे पती सन्माननीय किशोर पंडित, गुरुवारपेठ आणि परिसरातील सर्व नागरिक, प्रभागातील सर्व लहान मंडळी, सातारा म्हटलं की आपल्याला सगळ्यांनाच छत्रपती शिवाजी महाराजांचा एक गौरवशाली इतिहास आपल्या सर्वांच्याच लगेच नजरेसमोर येतो. आणि याच मराठा साम्राज्याची चौथी राजधानी असलेल्या ऐतिहासिक शाहूनगरीमध्ये, जिला आपण यशोभूमी, तपोभूमी आणि वीरभूमी असं संबोधतो, अशा या पवित्र आणि पावनभूमीमध्ये आजचा हा कार्यक्रम होतोय. हा सांगायचा संदर्भ एवढ्यासाठीच की आजच्या या कार्यक्रमामध्ये ऐतिहासिक सातारा शाहूनगरीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि त्यातल्या त्यात ज्या बागेमध्ये हा कार्यक्रम होतोय या बागेला देखील तितकंच अनन्यसाधारण इतिहासामध्ये महत्त्व होतं, ज्या महत्त्व आज देखील या ठिकाणी समस्त सातारकर तेवढ्याच भावनेनं त्याचं पावित्र्य जपतात आणि या जागेकडं श्रद्धास्थान म्हणून पाहतात. अशा या गुरुवार बागेमध्ये सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून आणि इथल्या सर्वच ज्या काही ज्येष्ठ नागरिक संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून दररोजची देखभाल असेल, या बागेतलं व्यवस्थापन असेल, हे पाहिलं जात होतं. मात्र मधल्या काळामध्ये या बागेची जी काही दुरावस्था झालेली आहे या दुरावस्थेसंदर्भात सन्माननीय किशोर पंडित साहेब, सन्माननीय आशा पंडित मॅडम यांनी पाठपुरावा करून सन्माननीय महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या माध्यमातून भरघोस असा निधी प्राप्त केला आणि या निधीमधून समोरची जी दर्शनी भागातील भिंत आहे ही त्याचं मजबूतीकरण असेल, सन्माननीय महाराज साहेबांनी अतिशय जाणीवपूर्वक लक्ष देऊन सन्माननीय आशा पंडित आणि किशोर पंडित यांनी पुढाकार घेऊन ही जी काही विकास कामं केली आहेत त्याबद्दलची कृतज्ञता आणि आभार मानण्याचं देखील आजचं हे औचित्य आहे. आणि म्हणूनच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या महाराज साहेबांचं स्वागत सर्वप्रथम या ठिकाणी केलं जाते. महाराज साहेबांच्या या स्वागतासाठी जरा टाळ्या जोरदार वाजवूया. माननीय अशोकरावजी मोने यांचं या ठिकाणी स्वागत होतं, कारण ते देखील या गुरुवार बागेमध्ये फिरायला येतात, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. पुढील स्वागत करण्यासाठी मी धन्यवाद. मान्यवरांना बसण्याची विनंती आहे.
आज नवा झंकार उमटेला, पुन्हा नवा झंकार. हरिओम ग्रुपतर्फे करीतो स्वागत, हरिओम ग्रुपतर्फे करीतो स्वागत. उमटेला आज नवा झंकार, उमटेला पुन्हा नवा झंकार. आजवरीच्या कल्पकतेचे, आजवरीच्या कल्पकतेचे स्वप्न झाले साकार. उमटेला आज नवा झंकार, उमटेला पुन्हा नवा झंकार.
त्यानंतर साताराचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष अशोकरावजी मोने, माजी उपनगराध्यक्ष प्रकाशजी बडेकर, त्यानंतर माझ्या बाजूला बसलेले हरिओम ग्रुपचे माने साहेब, माझे मिस्टर माजी नगरसेवक किशोर पंडित, आमच्या BJPचा सातारा शहर उपाध्यक्ष. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा ही गुरुवार बाग झाली, नगराध्यक्षपद म्हणून बाबांच्या वतीने जेव्हा साताऱ्यामध्ये सत्ता होती, नगराध्यक्ष म्हणून अशोक मोने असताना त्यांनी पुढाकार घेऊन ही बाग सुंदर केली होती, रंगीत कारंज केलं होतं. पण मधल्या काळात बराच काळ गेल्यानंतर आणि आता प्रशासक आल्यापासून बागेची अतिशय दुरावस्था झालेली आहे. इथले सर्व ज्येष्ठ नागरिक, फिरायला येणारे लोक, छोटी मुलं, त्यांच्या आया बऱ्याच तक्रारी आमच्याकडे सांगत असतात. आम्ही बाबांच्या मागे पाठपुरावा करून इथं भिंतीचं फार दुरावस्था झाली होती, गेट पण जुनं खराब झालं होतं. जी वाईट प्रवृत्तीची लोकं आहेत ती संध्याकाळी येऊन इथे नको नको ते कार्यक्रम त्यांचे चालायचे, दुपारी पण येऊन धुडगूस घातला जायचा. तर ही भिंत होणं, गेट होणं, त्यानंतर वरचं बोर्ड नवीन करणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही महाराज साहेबांकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी कुठलेही आडेवेडे न घेता माझ्या सातारकर नागरिकांना जेवढ्या सुविधा जास्तीत जास्त देता येईल त्याच्यासाठी त्यांनी आपल्याला फंड उपलब्ध करून दिला 15 लाख रुपये. आणि नगरपालिकेकडनं आपण इथं CCTV बसवून घेतले त्याचे 5 लाख, असे जवळजवळ 20-25 लाखाचं आपण इथे आत्ता काम केलं आहे, बोर्ड वगैरे सगळं धरून. त्यानंतर त्यांनी आत्ता भिंतीसाठी सुद्धा भिंतीची मापं वगैरे घेतलेली आहेत, तर DPDCतनं महाराज साहेब आपण टाकलेला आहे विषय तो, त्याचा फंड आला की बाजूच्याही भिंती होतील. आणि बागेमध्ये मला पुन्हा अशी अपेक्षा आहे की आता आपण सत्ता आल्यानंतर, जी सत्ता नाही आली तरी आपण काम करतो, पण तुम्ही स्वतः मंत्री झाल्यानंतर ह्या बागेला जे पूर्व वैभव होतं, सातारा शहरातली एक नंबरची झालेली बाग होती ही, ती परत करावी अशी एक विनंती करते. आणि जास्त बोलत नाही कारण आपल्याला महाराज साहेबांना त्यांचे शब्द आपल्याला ऐकायचे.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
देत आलेला आहातच. आणखीन आम्हाला थोडासा आशीर्वाद असावा. ह्या बागेतील काही थोडीशी अपूर्ण बाबी आहेत, त्याकडे आपण थोडंसं लक्ष घालावं. त्याच्यामध्ये ओपन जिम आहे, ते ओपन जिम थोडीशी बडेकर भाऊ दररोज असतात, ते ओपन जिम म्हणजे स्वतः भाऊसुद्धा त्या देखरेखीमध्ये किंवा दुरुस्तीमध्ये सहभागी असतात, अगदी लोटझाड करण्यापासून सगळं असतात. तर त्या ह्याला आम्ही डिमांड केलेली आहे, त्याला शेड एक थोडंसं छानसं मिळावं या संदर्भामध्ये पाठपुरावा केलेला आहे आणि मला वाटते नगरपालिकेमध्ये ठराव झालेला आहे, तर त्याचीसुद्धा थोडीशी पूर्तता करावी, थोडंसं बरं होईल. दुसरी गोष्ट, एक कारंज अशोक मोने साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालं होतं, पण ते बंद पडलेलं आहे. ठीक आहे, बंद असेल तर तिथं जर समजा बॅडमिंटन कोर्टसारखी जर इमारत जर झाली तर थोडासा बॅडमिंटन कोर्टसाठी सुद्धा उपयोग होईल आणि मल्टी समजा दुसऱ्या कामासाठी सुद्धा ज्येष्ठ नागरिक वगैरे येतात, त्यांच्या काही कार्यक्रम असेल त्यासाठी सुद्धा होऊ शकतो. त्या संदर्भात जर नगरपालिकेमध्ये जर फंड थोडेफार काही कमी जर पडत असतील तर बाबा महाराज, मी असं आमचा येतो की जिल्हा क्रीडाधिकारी जे आहेत ना त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होऊ शकेल, कारण.
97 साली ह्या बागेमध्ये अशा झोपडपट्टीचा प्रकार चालू झाला होता. पण 97 साली ही बाग अशी झोपडपट्टीच्या माध्यमात निघाली होती. पण तरी 97 साली मी नगराध्यक्ष झाल्यानंतर आमचे नेते भाऊसाहेब महाराज, कैलासवासी भाऊसाहेब महाराज यांना मी या बागेमध्ये आणून या बागेची अवस्था दाखवली आणि दुरवस्था होत असताना झोपडपट्टी होणार होती, पण ही वाचवण्यासाठी आपण ही बाग परत सुशोभीकरण केली पाहिजे असं मी महाराजांच्या कानावर घातल्यानंतर महाराजांनी या ठिकाणी तातडीनं ही बागेचं काम चालू करण्यासाठी मला सर्व अधिकार देऊन तू कंपाऊंड पहिलं करून घे, कंपाऊंड झाल्यानंतर मग आतलं सुशोभीकरण करण्यासाठी जे लागतील तेच फंड त्यावेळेला भाऊसाहेब महाराजांनी या बागेसाठी दिले आणि ही बाग त्यावेळेला 97 साली आपण पूर्ण केली आणि 97 साली कारंजे म्हणा किंवा सुशोभीकरण म्हणा हे सर्व कामं करून 97 साली या बागेचं उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळेला परत भाऊसाहेब महाराजांच्या हस्ते आणि कलेक्टर साहेब यांच्या हस्ते या बागेचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर या बागेची देखभाल करण्यासाठी एका संस्थेला ही बाग देण्यात आली. संस्थेच्या माध्यमातून ही बाग गेले 10 ते 15 वर्ष देखभाल केल्या जाते. त्यानंतर काही कामं अपुरी असल्यामुळं मग संस्थेच्या माध्यमातून किंवा मी या प्रभागाचा नगरसेवक असल्यामुळं मी बाबा महाराजांच्याकडनं त्या डांबरी आपल्या कॉन्क्रिटीकरणासाठी त्यावेळेला 40 लाख रुपये घेऊन हे सगळं असेल ते कॉन्क्रिटिंग जो पदे रस्ता जो आहे सगळा आतील हा रस्ता करून घेतला. त्यानंतर बागेचे काही थोड्या थोड्या दुरुस्त होत्या त्यासुद्धा त्या वेळेला करून घेतल्या गेल्या. पण त्या समोरची बाग भिंत त्यावेळेला त्या बजेटमध्ये न बसल्यामुळं आशाताई पंडितांनी यासाठी बाबांच्याकडे प्रयत्न केले. बाबांच्याकडनं 15 लाखाची एस्टिमेट करून ते मंजूर करून एक गेट आणि CCTV कॅमेऱ्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून 5 लाख रुपये घेतले. अशा 20 लाखाचा हा खर्च या बागेला आशाताई पंडितांनी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून आपल्याला या बागेसाठी दिले आणि कंपाऊंडचं काम पूर्ण केलेलं आहे. तर आज या बागेची दुरावस्था झाल्यामुळं किंवा आज बघितलं तर आज सर्व ज्येष्ठ नागरिक असतात या ठिकाणी फुलं झाडं होती, जवळजवळ गुलाबाचे प्रकार 70 ते 75 प्रकार या बागेत गुलाबाचे होते, सुशोभीकरणाची झाडं होती. पण इथले नागरिक असणारे किंवा आजूबाजूचे असणारे लोक त्या गुलाबाची झाडं किंवा सुशोभीकरण झाडं ही झाडं तोडून नेली, त्यामुळं या बागेचं रूप एकदम बदलून गेलं. नाही तर यापूर्वी या बागेला चांगलं नावारूपाला आलेली ही बाग होती आणि सातारा शहरातले जवळजवळ रोज संध्याकाळी 5 ते 6 हजार लोक या बागेत येत होते. लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला अशा सर्व 5 ते 6 हजार लोक या बागेत येत. यामुळं या ठिकाणी बागेत येणारे लोक कमी झाले होते. पण यानंतर आता येणाऱ्या नगरपालिकेच्या सत्तेमध्ये आम्ही ही बाग कशी याच्यापेक्षा जास्तीत जास्त सुशोभीकरण करता येईल यासाठी बाबांच्या माध्यमातून या बागेचं सुशोभीकरण आम्ही चांगल्या प्रकारे करू असं या प्रसंगी मी आपणाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द.
इथं पलीकडे जर आपण बोर्ड बघितला तर मी आल्या आल्या बाबांना विचारलं, बाबा तुम्हाला आठवतंय का या बागेचं उद्घाटन भाऊसाहेबांनी आणि तुम्ही केलेलं आहे? मग बाबा लहान होते त्यावेळेला, 97 सालात 95 सालातली गोष्ट आहे. तर त्यांना तो बोर्ड समोरच तिथं दिसतोय बघा. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की या ठिकाणी त्या 95 साली 40 लाख रुपये त्या मूळ मालकाला देऊन ही जागा पहिली ताब्यात घेतली. त्यात अशोक मोन्यांचं फार मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं, हे सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे.
कारण का आम्ही सगळे नगरपालिकेत नगरविकास आघाडीची सत्ता होती, भाऊसाहेब महाराजांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो. भाऊसाहेबांच्या नंतर बाबांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत आम्ही काम करतो. आताच माने साहेबांनी जे सांगितलं की या बागेमध्ये काही गोष्टी व्हायला पाहिजेत, बाबा मी तुमच्या वतीनं सगळ्यांना शब्द देतोय की जे जे ह्या बागेला लागणार आहे ते तुम्ही पूर्ण करा, याची 100% ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. कारण का ज्यांनी दिलेला शब्द कधीही ते फेल जात नाही. बागेसाठी करायचं आहे. या बागेमध्ये ज्या अशोक नेता ज्या त्रुटी सांगितल्या त्या सर्व त्रुटी या बागेतल्या होणार आहेत, त्याची काळजी करू नका. त्याचा पाठपुरावा करायचा माझी आणि अशोक मोनेंची जबाबदारी राहील बाबांच्याकडे, हे मी आपणा सर्वांना सांगतो. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या सातारा तालुक्यात नुसती एका बागेचंच ते काम बघत नाही. तुम्ही जर आता बघितलं सातारा शहराचा विस्तार किती होत चाललेला आहे, इकडे शाहूपुरी, तिकडे शाहूनगर, गोडोली, कोडोली हा खालचा संपूर्ण एरिया सातारा नगरपालिकेच्या अंडर आलेला आहे. आणि या सर्व भागामध्ये भाऊसाहेबांच्या नंतरच शिवेंद्र बाबांनी संपूर्ण रस्ते, माणसाला महत्त्वाचं काय लागतं, रस्ते, पाणी, वीज, लाईट ह्या सर्व गोष्टी त्या त्यांनी आजपर्यंत त्यांच्या कारकिर्दीत सातारा नगरपालिकेच्या हद्दीत आल्यानंतर आमदार फंडाच्या माध्यमातून आमदार म्हणून त्यांनी त्यांची जबाबदारी घेतली आणि ती पूर्ण केलेली आहे. हे आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. नुसता सातारा शहर नाही, संपूर्ण आजूबाजूचा एरिया तो सातारा शहरात आलेला आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतोय की हे आत्ता नगरपालिकेच्या माध्यमात, नगरपालिका आपल्याकडे असू दे नाही तर नसू दे, नगरपालिका आपल्याच ताब्यात आहे, नाही असं नाही, दोन्ही भाऊ दोघं एकत्रच आहे, सत्ता एकच आहे, परंतु ते असली नसली तरी त्यांचा आमदार फंड आणि उद्याचे भावी मंत्री म्हणून त्यांचा जो उल्लेख इथं केला गेला ती 100% खरं आहे आणि ते पूर्ण होणार आहे. म्हणून माझ्या आपणा सर्वांना विनंती राहील, उद्याच्या होणाऱ्या ज्या काही घडामोडी असतील त्या सर्व घडामोडीमध्ये आपण सर्वांनी बाबांच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि आपण सर्व राहाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सगळ्यांचे लाडके राजे सन्माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं मार्गदर्शन व्यक्त करण्याची विनंती करूया.
संरक्षक भिंतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले माजी नगराध्यक्ष माननीय अशोकराव मोने, माजी उपनगराध्यक्ष माननीय प्रकाश बडेकर, आपल्या प्रभागाच्या नगरसेविका आशाताई पंडित, किशोर पंडित, भारतीय जनता पार्टीच्या, पण माझी चौकशी लागणार नाही एवढं बघा. तुमच्या गुडघ्याच्या नादात मी जेलमध्ये जाईल.
जाऊ दे अंजुताई आता त्या मोठ्या आहेत माझ्यापेक्षा वयानं, तर त्यांची माझी अशीच गंमत आमची दोघांची चालू असती, त्यामुळं ती काय आपण कोणी सिरियसली घेऊ नका. आणि आज आशाताईंनी आणि किशोर वगैरे यांनी साधारण 14-15 लाखाची ही संरक्षक भिंत आज आपली जी आहे ती आपण बांधली. आणि हा निधी आता तसं बघितलं तर नगरपालिकेची सत्ता आपली नसताना बडेकर अण्णा जरी म्हटले असले की सत्ता आपली आहे, दोन्ही भाऊ एकत्र आहेत, तरी अण्णा ते लोकसभेनंतर, लोकसभेच्या आधी आम्ही विरोधातच होतो हे तुम्हाला पण माहिती. लोकसभेच्या वेळेला भारतीय जनता पार्टीसाठी आणि त्यावेळेला म्हणजे मोदीजी असू देत किंवा आपली केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली पाहिजे आणि आपल्या स्थानिक भांडणांमुळं पक्षाला कुठं गालबोट लागू नये, पक्षाच्या उमेदवाराला कुठं गालबोट लागू नये, ही भूमिका घेऊन आपण भारतीय जनता पार्टीचं काम केलं. आपले खासदार उदयनराजे यांना सगळ्यांनी मिळून, तुम्ही सुद्धा हे आपण म्हणजे सगळेच आपण इथं बसलेलो, सगळ्यांनी मिळून साथ दिली आणि भाजपचा मला वाटते सातारचा पहिला खासदार भाजपचा हा स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा साताऱ्यामध्ये आपण निवडून आणला. म्हणजे नाहीतर स्वातंत्र्य मिळाल्यापासून भारतीय जनता पार्टीचा खासदार कधीही साताऱ्यामध्ये झाला नव्हता, पण आपण सर्वांनी ताकद लावून सातारकर, जावळी वगैरे सगळ्यांनी करून दाखवलं आणि आपण आता पुढं काम करतोय. आता त्या भिंतीचं काम झालंय. मी आल्यालाच थोडं ताईंना विचारलं, म्हटलं ताई लाईट जी आत म्हणजे शोभेचे वगैरे जे आपण हे बसवतो, लाईट म्हटलं कमी दिसते इथं, कारण संध्याकाळ झाली की लोक जरी आली बसली तरी थोडं लाईट असली की सिक्युरिटी एक राहते किंवा आपल्याला म्हणजे बाकीचे विषय आहेत पण साप वगैरे या गोष्टी कुठेही हे होणार नाहीत किंवा चालताना वयस्कर लोकांना दिसेल तर त्या म्हटलं आम्ही सीओना सूचना केल्यात, पण अजून लाईट बसवण्याचं जे काही हे आहे ते त्यांच्याकडनं झालेलं नाही. राहिला विषय बाकीच्या पण कामांचा जो माने साहेबांनी इथं उल्लेख केला तर त्याचं पण आम्ही पाठपुरावा करू. नगरपालिकेची सत्ता येऊ न येऊ, कारण अजून इलेक्शन कधी लागतील नगरपालिकेचे हे मी पण तुम्हाला सांगू शकत नाही. त्यामुळे नगरपालिकेची सत्ता येऊ न येऊ, आपली राज्यात सत्ता परत भारतीय जनता पार्टीच्या विचाराची आली पाहिजे, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा. तेवढं आपलं सरकार आलं तरी आपण इथं अजून 5-50 लाख रुपये आणून बाकीची कामं जी आहेत ती पूर्णत्वास नेऊ शकतो. आपल्या क्रीडा विभागाला पण मानेसाहेब सूचना देईन. पूर्वी नाईक साहेब होते, आता तारळकर साहेब आहेत, त्यांना पण देईन किंवा जे काही साहित्य इथं लागणार आहे ते लवकरात लवकर हे करावं. इवन शेडचा पण विषय आहे, तो पण COशी नक्की मी स्वतः बोलेन. मोनी साहेब आहेत, पंडितताई आहेत, दोघेही पाठपुरावा करतील. शेड पण इथं यांच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून प्रशासक जरी असला तरी उभा करता येतं, त्यात कुठलीही अडचण नाही. त्यामुळे ते सुद्धा त्यांना सूचना जी आहे ती नक्की लवकरात लवकर हे काम मार्गी लावण्याचं देण्याचं काम मी नक्की करीन. बाकी इतर पण काही विषय असतील ते आपण कधी सांगा, आम्ही सोडवण्यासाठी सगळेजण आहोत. शेवटी बागा हे असं म्हणतात की शहराची ती फुफ्फुसं असतात. हे इथं निर्माण होणारं ऑक्सिजन आणि बागेमध्ये आल्यानंतर लोकांना मिळणारा जे काही विरंगुळा असेल ते एक वेगळी हे असते. त्यामुळे प्रत्येक शहरामध्ये बागा असल्याच पाहिजेत. आता पूर्वी रिझर्वेशन कुठे बागेंचे वगैरे उठायचे, पण आता शासनानं पण मागं निर्णय केला की कुठंही रिझर्वेशन जर पडलं तर बागेचं आणि शाळेचं रिझर्वेशन हे काही झालं तरी उठवायचं नाही. त्यामुळं याचं महत्त्व किती आहे हे आपल्याला सगळ्यांना कळतंय. आणि म्हणून आपल्या शहरातल्या बागा ज्या आहेत, मग आपली असेल, प्रतापसिंह उद्यान असेल, खाली आईसाहेबांच्या नावानं असणारं उद्यान आहे, ही उद्यानं चांगली व्हावीत, चांगल्या तिथं मुलांना, वयस्कर लोकांना किंवा व्यायामासाठी येणाऱ्या लोकांना चांगली तिथं सोयी सुविधा असाव्यात, हा आमचा नक्कीच प्रयत्न राहील. आणि आपल्या अपेक्षेप्रमाणे त्याचा पाठपुरावा लवकरात लवकर आम्ही सर्वजण करू, हा शब्द आपल्याला सर्वांना देऊ इच्छितो. बाकी जास्त वेळ घेत नाही, थोडा मला याला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कालच कार्यक्रम होता आपला, पण मला थोडं काल मुंबईला जायला लागलं, तर आता आचारसंहिता लागणार आहे, कामं काही होती. काल राज्य सरकारची कॅबिनेटची मिटिंग होती, त्यामुळं बऱ्यापैकी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर पण मंत्रिमंडळातले जे काही हे असतात हे त्या दिवशी भेटतात, नाहीतर प्रत्येकजण आपापल्या इकडे दौऱ्यावर असतो. त्यामुळं कालचा कार्यक्रम आजवर आपल्याला ढकलायला लागला, त्याबद्दल आपलं सर्वांचं आणि पंडितताईंचं, किशोरचं, सगळ्यांचं थोडी दिलगिरी व्यक्त करतो. पण नक्कीच मोने साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे ही बाग ज्या नावारूपाला आली होती भाऊसाहेब महाराज असताना, ती नक्की आपण हे करू. सत्ता नगरपालिकेची येऊ न येऊ हा विषय पुढचा आहे, मी काही त्या वायद्यावर तुम्हाला काही हे देणार नाही. ज्या वेळेला निवडणूक होईल त्यावेळेला काय होईल काय नाही तो नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रश्न आहे. आज आपल्याला काम करायला नगरपालिकेची निवडणूक ही कुठेही आडवी येत नाही किंवा नगरपालिकेची सत्ता ही आज आपल्या कुठेही कामाला आडवी येत नाही, हे या निमित्तानं आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. मी नक्कीच सीओनशी बोलून आज जे काही 2-3 विषय आपण कानावर घातले आणि जे थोडंफार मला पण इथं आल्याचं दिसलं त्याबद्दल लवकरात लवकर निर्णय करायच्या सूचना देईन, एवढा आपल्याला शब्द देतो. बाकी सत्कार केला त्याबद्दल पंडितताईंचं, किशोर, सगळ्यांचंच आणि हरिओम ग्रुपचे आपण सर्व सदस्य, गुरुवार पेठेतील आपण सर्व वडीलधारी सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हरिओम ग्रुपचे सदस्य आणि सर्वांचे लाडके यशवंत घोरपडे या कामानिमित्त कुठे बाहेर गेलेले आहेत, त्यामुळं त्यांची आज उपस्थिती त्याला जाणवत आहे.
मेहरबान. हो, मेहरबानी. एवढं फक्त.
वरवर मग त्या पदं जात असतात. तर त्याचं पहिलं हे आहे की नगरसेवक. तर नगरसेवकांनी हे बघितलं पाहिजे की आपल्या विभागात किती जास्तीत जास्त करता येईल, आपण निधी कसा कसा आणला पाहिजे. बरेच वेळा त्या वेगवेगळ्या पद्धतीनं निधी आणून इथे.